नमस्कार मित्रांनो, मी Gurudas Lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आज आहे माझ्या गावाकडचा तिसरा दिवस आणि आता मी चाललो काकासोबत. काकाला सोडायला कामावरती. काकाची तब्येत बरी नाही तरी पण काका चाललाय कामाला. तो घरी बसून पण काय भेटणार नाही म्हणून चाललाय तरी पण. आणि नाही बरं वाटलं तर रिटर्न येणार आहे आणि मी त्याला सोडून येणार आहे, कारण मला गाडी पाहिजे, कारण बाजारात वगैरे जायला गाडी लागते, व्हिडिओ अपलोड करायला वगैरे जावं लागतं ना, त्यासाठी गाडी लागते. त्यासाठी मी त्याला सोडणार, ड्रॉप करणार आणि पुन्हा येणार. तर आपल्या दिवसाची सुरुवात आता अशी होणार आहे. बघूया पुढे काय आपल्याला व्हिडिओ बनवायला भेटतात. चला तर मग. सकाळ सकाळी मस्त असं वारं सुटलं, हलतं मस्त थंडगार, सूर्याच मस्त की प्रकाश. काकाची स्वारी रेडी झालेली आहे. आता आपण पाठी बसणार आणि जाणार. काका आमचा एक्सप्रेस हायवेवर चालवता तशी चालवता. म्हणते का शाळा आमची मराठी शाळा आहे, इकडनं ह्या रस्त्याने येलास घाटियेच्या तर शाळा भेटत आमची. शाळेचा व्हिडिओ करतो होतो पण टाइमच भेटत नाही. आणि हा पाताड्यांचा घर आणि हा एक दुकानावर आणि हो नॅशनल हायवे.
तू लावलेला का फोन आता?
तर आता काका खय सोडला हो बाजारात, आता घरात चाललोय. मग बघ स्वाती गौरी व्हिडिओ बघताला थंय बघ. काका सोडून लय बाजारात, कामात होतो, काय केलंय आणि बसलंय तोपर्यंत तुमका दाखवता येईल. नाचण्याची भाकरी, बटाट्याची भाजी आणि आईन चाय दिला ना. तुम्ही पण बघा नाचण्याची भाकरी खालात काय, काकीन बनवल्या ना आमच्या. यावा तर खाऊक.
मित्रांनो, आज खंडाचा भात घालूचा आमका. हे बघा, आई आज भात मोजताय.
हे बघा, आणि एका पायली म्हणतात एका, हे तुमका दुपायला पायले छोट असतंय ते का पावशेर काय म्हणतात एका
भातावर गिरणीचो लावचा, खंडाचा घालूचा. दुपायला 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 म्हणतो बघा. तो पावसाळ वेगळो. ह्या आता आठ दुपायली, चार आठ मेजली दुपायली नाही का एक मन झाला.
एका दुप
हा बघा, हा ह्या दुपायला पाहिली दुसरी असत.
ही दुपायली आहे ना, आता खंडाचा भात घालूचा. ते आठ दुपायले म्हणजे एक मन भात होणार.
एक मन झाला.
मोजता आता ऑलरेडी एक मोजून झाली आमची.
चार
बघा एक मन झालेला आहे. आता आहे मोजता आहे,
तर
चार मन करूचा.
पिशी धरू तुमच्या. हे बघा किती सर्व दोन दोन दुपायला
तर मंडळी आता आपण चाललोय गिरणीवरती भात घेऊन, तांदूळ लावून आणायचे आहेत. आवाज बोलले आपण जाऊया, इलच गावात काहीतरी काम करत राहू. आता गिरणीवर चाललोय आणि तुमका आता गिरणी दाखवतोय तांदूळ कसे बनतात भातापासून, मग ते काय काय दाखवूक भेटतं आता तुमका दाखवतोय. तर आता माझ्यासोबत पहिले तरी गोणे ओतून रिक्षेत टाकू गय, तेव्हा आपल्या पुढे जाऊ गय. ह्यो दादा आमचो
मी तो उचलू नको,
यो नाही घेऊच्यात. हे बघ, हे सगळा भात हा, हे लावूचा सगळा.
लागेल
हय त्यो यो ठीक आहे, मी घेतोय.
भरा.
मावशी बाजारात जातास ना?
नाही नाही, अजून मला.
नाही.
आपण इथं आलोय कुबल rice mill, हे इथे आहे. इथे आपण आता मोठ्या वगैरे ठेवल्या, रिक्षेतून घेऊन आलो. आता इथे मोठ्या ठेवल्यात. आता आपण रिटर्न पुन्हा घरी चाललो.
दमला होता आम्ही, आमचा भात लावून झाला. म्हातारी माझी बसली या आणि तेव्हा मी भात आणला होता, त्याचे एवढे गोणे झाले तांदळाचे. आणि रिक्षा, हो रिक्षावाल्याची वाट बघता, रिक्षावाल्याक बोलवला, गिरणवाले लॉक लावून गेलेत.
जमन झाला. हो, जेवच्या आधी म्हटलं आपलं जाऊया लावून, जेवल्यावर जमत नाही.
हो आणि ते आईस्क्रीम थंड बिंडा सगळा भेटता हयच.
सगळं वाटतं दळण पण.
तर त्यांचा नंबर हा, जर कोणाक लावत असत भात तर नंबरवर कॉल करून सांगू शकतास. बघू शकता माझी हालत आतमध्ये गरमीत भात लावून लावून. आणि हात बघा,
हे बघा परत तांदूळ बघा चांगले, हे बघा बारीक अंबानी भाताचे, अंबानी अंबानी बारीक बघा कसे मस्त.
हे बघा सगळा खयचो अंबानी, अंबानीचे तांदूळ सगळे आमचे मस्त.
बघ भात बीत कसं मऊ निसव लुसलुशीत होणार हे बघा.
हम्म
हा
बरा.
चवीक.